धनगर समाजाचा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलाय आणि त्यानंतर माझ्यासोबत बोलण्यासाठी भारतजी सोन्नर आहेत. आज मोर्चा घेऊन आलायत बीडमध्ये, काय मागणी?
नाही, आपल्या मला माध्यमातून पहिलं एक क्लिअर करायचं आहे की हे धनगर समाजाच्या एस टीच्या आरक्षणासाठी हे आम्ही आंदोलन ठे ठेवलं आहे आणि जो मोर्चा जे आम्ही करणार आहेत ह्यासाठी आम्ही ही बैठक पण ठेवलेली आहे आणि आंदोलन करून या शासनाचा निषेध करून एस टीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी ही व्यापक बैठक जिल्हा स्तरावरची आहे. ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है, त्याच्यामुळे ही बैठकीचं आयोजन केलं आहे. ह्याच्या तुम्हाला सांगतो, ह्या बीडमध्ये जागा पुरणार नाही एवढे धनगर समाज बांधव या बीड जिल्ह्यातून आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी या आरक्षणाच्या एस टीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही हे आज आंदोलन केलं आहे या सरकारच्या निषेधात. आपल्या माध्यमातून मला या सरकारच्या मुख्यमंत्र्यांना, देवेंद्र भाऊंना आणि या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सांगायचं की धनगर समाजाचे एस टीचं जे आरक्षणाचा प्रश्न आहे तो तात्काळ सोडवण्यात यावा, कारण ते तुम्ही आम्हाला दिलेला शब्द आहे तो शब्द पूर्ण करावा, नाही तर हे पिवळं वादळ येणाऱ्या काळात निश्चितपणे मुंबईमध्ये धडकेल आणि ह्याचे परिणाम ह्या सरकारला भोगावे लागतील.
हा जो खरं पाहिलं तर मराठा समाजाच्या मनोज जरांगेंच्या उपोषणानंतर जी आर काढला हैदराबाद गॅजेटची, त्यावरून एक बंजारा समाजाचं आंदोलन या ठिकाणी मोर्चा पार पडला, त्यानंतर तुमची देखील मागणी कुठेतरी वाटतंय किंवा तुमचं आरक्षण वगैरे धोक्यात असं काय?
नाही नाही निश् आमची मागणी आज नाही आहे ना, गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाज सातत्याने रस्त्यावर उतरून आपल्या न्याय हक्काची मागणीसाठी आंदोलन करते. त्याचं कारण एकच सांगतो तुम्हाला, एस टीचं म्हणजे असं झालं धनगर समाजाचं की केंद्रात ओबीसी, राज्यात एन टी आणि संविधानाने दिलेलं एस टीचं आरक्षण आहे. त्याच्यामुळं आज सगळं अवमेळ झाला आहे. त्याच्यामुळं ह्या सरकारला आम्हाला विनंती आहे की जे आम्हाला राज्यघटनेने दिलेलं आहे ते घटनेच्या अनुषंगाने एस टीच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी.
जरांगे पाटलांची जी मागणी आहे त्यांच्या मागणीवरून काही म्हणजे अडचणीचं काही ठरू शकतं असं काय?
नाही नाही हे बघा, शेवटी प्रत्येक न्याय हक्कासाठी मागणीसाठी जो तो समाज आंदोलन करीत असतो आणि जे ते समाज आपली मागणी करीत असतो. विषय आमचा एस टीचा आरक्षणाचा आहे, त्याच्यामुळं काही विषयच नाही ना. एस टीचं आरक्षण अनुसूचित जमातीचं जे आम्ही आरक्षण मागतो एस टीचं ते अंमलबजावणी करण्याचं आहे, त्याच्यामुळं कुणाचा अडथळाचा विषय येत नाही इथं.
बंजारा समाजाचा काल मोर्चा पार पडला, त्यामधील जरांगे पाटील यांच्यासोबत जे काम करणारे होते त्यांचा पाठिंबा त्यांना मिळाला, मात्र तुम्हाला पाठिंबा वगैरे?
नाही, पाठिंबाचा विषयच नाही इथं. जो तो मी तेच सांगतो ना तुम्हाला की एस टीचं आरक्षणाची आमची गेल्या अनेक वर्षापासून मागणी, आम्हाला हजारो नेते, हजारो कार्यकर्ते, हजारो जे बांधव आहेत ते आम्हाला आरक्षणाला पाठिंबा देतात. त्यामुळं ज्याचा त्याचा आरक्षणाचा प्रश्न आपापल्या पद्धतीने हाताळत आहेत.
जे मोर्चा वगैरे तुमचा निघत बीड जिल्हाधिकारी कार्यालय, काय वाटतं, कसं स्वरूप वगैरे असणार आहे त्याचं?
नाही, हे बीड जिल्ह्यातील जे धनगर समाज ह्या बीड जिल्ह्यात आपल्याला आपल्या माध्यमातून मला सांगायचं की बीड जिल्ह्यात धनगर समाज हा क्रमांक दोनला आहे मताच्या माध्यमातून आणि संख्येच्याही माध्यमातून. मराठा समाज एक नंबरला आहे, धनगर समाज हा दोन नंबरला आहे आणि बाकीचे मग आता ते सगळ्याला अभ्यास करायचा विषय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळातले जे पिवळं वादळ हे बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर नव्हे तर मुंबईच्या दिशेने सुद्धा हे इशारा देण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं आहे. हे जे परिणाम या सरकारला हे पिवळं वादळाचा भोगावं लागते.
एकीकडे पाहिलं गेलं तर लक्ष्मण हाके देखील ओबीसीच्या मागणीवरून वेगवेगळ्या सरकारला मागण्या करतायत. जे जी आर लागू केला आहे हा देखील रद्द करण्याची मागणी केली जाते. मात्र हे सगळं चालत असताना त्यांच्या कधी गाड्या वगैरे अडवल्या वगैरे जात आहेत.
नाही, निश्चितपणे बघा, जो तो नेता आपापल्या माध्यमातून आपल्या आपल्या चळवळी चळवळ करीत असतो. आम्ही आपल्याला आत्ता मी तेच सांगितलं की धनगर समाजाचं असं झालं आहे की केंद्रात आम्ही ओबीसीमध्ये आहेत, राज्यात एन टीमध्ये आणि संविधानाने दिले ते आम्हाला एस टीचं, आमची एस टीची आरक्षणाची मागणी आहे, त्याच्यामुळे तो विषयच नाही आहे.
सरकार या मागणीला सकारात्मकतेनं बघेल असं वाटतंय.
नाही, तेच सांगतो ना, आम्ही आत्तापर्यंत या सरकारला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, यांनी आम्हाला वारंवार सांगितलं होतं की धनगर समाज आरक्षणाचा आम्ही प्रश्न सोडू, परंतु आज अनेक वर्ष झाले की धनगर समाजाला फक्त आरक्षणाच आश्वासनच देत आले हे सरकार. त्याच्यामुळं आता संयम तुटायला लागला समाजाचा. त्याच्यामुळं या आरक्षणाच्या मागणीकडे या सरकारने गांभीर्याने बघण्याची गरज आहे, तरच या सरकारला येणाऱ्या काळात येणाऱ्या ज्या निवडणुकीत फार अडचणी निर्माण होतील.
आज काही प्रशासनाला निवेदन वगैरे?
हो, नि निवेदन दिलं ना आम्ही. अनेक विविध मागण्या होत्या, प्रामुख्याने एस टीच्या आरक्षणाची मागणी होती.
धन्यवाद. हे होते सोन्नर, भारत सोन्नर आणि यांची जी आहे ते धनगर समाजाची एस टीमधून आरक्षण देण्याची मागणी आहे. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर बैठक देखील या ठिकाणी पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये नेमकं काय ठरतं हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर या बैठकीच्या निर्णयाची आतुरता जी आहे ते या ठिकाणी लागली आणि या दरम्यान भारतजी सोन्नर यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स या बैठकीदरम्यान मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य चुबडिया, बीड.